आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत. बागलाण विधानसभा निवडणूक प्रचाराच्या तोफा थंडावल्या असून आता सर्वांचे लक्ष बुधवार दिनांक वीस रोजी होणाऱ्या मतदानाकडे लागले आहे. बागलाण विधानसभेत सतरा उमेदवार रिंगणात असून प्रशासनाकडून मतदानाची तयारी पूर्ण करण्यात आली आहे. मतदानासाठी नियुक्त केलेले अधिकारी व कर्मचारी हे ई व्ही एम व मतदान साहित्यासह मंगळवारी दिनांक एकोणावीस रोजी मतदान केंद्राकडे रवाना झाले आहेत. बागलाण विधानसभा मतदारसंघात सतरा उमेदवार निवडणूक लढत असल्याने तेथे दोन बॅलेट युनिटवर मतदान घेण्यात येणार आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदान केंद्र असून प्रत्येक केंद्रावर पाच कर्मचारी नियुक्त असतील. त्यामध्ये मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी व पथकासोबत एक पोलीस कर्मचारी असेल. बागलाण विधानसभेसाठी मतदान केंद्र अध्यक्ष, मतदान अधिकारी व शिपाई असे एक हजार पाचशे सव्वीस कर्मचाऱ्यांसह पोलीस प्रशासनाचे उपविभागीय पोलीस अधिकारी एक, पोलीस निरीक्षक एक, सहाय्यक पोलीस निरीक्षक बारा या अधिकाऱ्यांसह चारशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी व होमगार्ड बंदोबस्तासाठी नियुक्त करण्यात आले आहे. बागलाण विधानसभेची मतदान प्रक्रिया शांततेत व निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी महसूल यंत्रणा व पोलीस विभाग सतर्क आहे.
नमस्कार, मी कल्पना ठुबे, निवडणूक निर्णय अधिकारी एकशे सोळा बागलाण. आपल्याकडे बागलाण मतदारसंघात दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदान केंद्र आहे. आपली सर्व पथकं आज दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी मतदान केंद्रांवर रवाना झालेले आहे आणि सुरक्षितरित्या पोचलेले पण आहे. उद्या दिनांक वीस नोव्हेंबर रोजी आपली मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. सकाळी सात ते संध्याकाळी सहा ही वेळ मतदान प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तर बागलाण मतदारसंघातील सर्व मतदारांना मी आवाहन करते की त्यांनी सर्वांनी या प्रक्रियेत सहभागी होऊन आपलं राष्ट्रीय कर्तव्य बजवावे. धन्यवाद.